रामकृष्ण हरी. माऊली ॲग्रोवनमध्ये आपलं सरसे स्वागत. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन घंटीचं बटन दाबा, म्हणजे आपल्याकडून असे जे नवनवीन येणारे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि ते व्हिडिओ आपल्याकडून मिस होणार नाहीत.
अरे माऊली अग्रोनमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आम्ही येथे पेरूचे गुटी कलम करण्यासाठी आलेलो आहे. तर त्याच्याबद्दल गुटी कलमाबद्दल तुम्हाला माहिती सांगतील, त्यांच्याकडे घ्या. हां, नमस्कार म्हणा, तुमचं नाव बिव सांगा.
हा नमस्ते, माझं नाव बंडोपंत महादेव सावंत, ता- तालुका सांगोला, मुक्काम पोस्ट अकोला. काय तर ही जात मी निवडलेली आहे, व्ही एन आर आहे.
हां
ही रोप मी छत्तीसगडचं आणलेलं आहे, छत्तीसगडच्या नर्सरीतून आणलेलं आहे.
हां
दुसरी गोष्ट, सगळ्या जातीपेक्षा ही जात किपिंग क्वालिटीला आणि एक्सपोर्टला चांगली आहे.
हां
सर्वसाधारण ह्याचं शेतकरी कसा ॲडजस्ट कराल, म्हणजे लागणीचा ॲडजस्ट काय, कोण बारा सातवर करतोय, कोण बारा दहावर करतोय, काय कोण दहा पाचवर करतोय.
हां.
पण मी सर्वसाधारणपणे बारा बाय सातवर लागण केली, तर बारा बाय सातवर लागण केली तर एकरी सहाशे ते साडेपाचशे रुपये बसते.
बरं सर, याचं ॲव्हरेज कसं पडतंय?
ह्याचं अवरेज पहिल्या वर्षी दहा किलोचं अवरेज पडतंय पहिल्या वर्षाच्या आत.
हां, साईज साईज कितीपर्यंत होते याची?
साईज सर्वसाधारणपणे तुम्ही जसा थिनिंग करून जसा पेरू राखाल काय तशी साईज पडते.
हां हां
साईज किलोपर्यंत जाते, पण मिनिमम जर ज्यादा पेरू राखून तुम्हाला पाहिजे तरी पाचशे ग्रॅम तीनशे ग्रॅमच्या पुढे सातशे ग्रॅमपर्यंत राहते.
हां. बरं बरं. हे कुठल्या जातीचं आहे पेरू?
ही व्ही एन आर आहे.
येणार आहे काय?
हा, छत्तीसगड छत्तीसगड आणलेलं आहे.
एकरी सरासरी सरासरी ॲव्हरेज कसं पडतं एकरी?
एकरी सरासरी ॲव्हरेज याचं सर्वसाधारण पहिल्या पिकाला पर झाड दहा किलो मिळेल पहिल्या पिकाला.
हां हां
दुसऱ्या पिकापासून तुम्हाला वीस पंचवीस किलो पर्यंत दुसऱ्या वर्षी मिळेल.
हां
तिसऱ्या वर्षी जेवढं तुम्हाला ॲव्हरेज, तुम्ही जेवढं झाड सांभाळाल तेवढं मिळेल.
हां. तर कल हां
सरासरी तीस किलो ॲव्हरेज जर पर झाड पकडलं तीस किलो ॲव्हरेज चांगलं, तर सर्वसाधारण एकरी तुम्हाला अठरा ते वीस टन पेरू निघेल.
बरं बरं. जर का कलम बांधण्यासाठी तुम्ही तुमच्याच बागेची का निवड केली?
कारण मी ही रोप छत्तीसगडनं आणलेलं आहे काय, आणि मला ही रोप क्वालिटीचं रोप वाटलेलं आहे.
हां हां
कारण बाहेरच्या नर्सरीतून खाजगीतून आणावं तर सगळं भेसळ आहे, भेसळमुळे विश्वास बसत नाही.
हां
समोरच्या माणसाला ते गेलं तर विश्वासानं देता येत नाही.
हां. जर हे जर हां
म्हणून माझं रोप मी माझ्या बागेत लावून मला जी पेरू ह्यात सिलेक्शन झाला चांगला आहे तो वाण मला बरा वाटला म्हणून मी ह्याच्यावर वाण
हां तुम्ही रोपं बाहेरच्या शेतकऱ्यांना देऊ शकता?
देऊ शकतो, काय अडचण नाही.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नव्याण्णव तेवीस नव्याण्णव तेवीस एकोणीस अठ्ठ्याण्णव नव्वद.
हां हां, ठीक आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हे गोटे कलम
तुम्हाला गुटी कलम कसे करतात ते करून दाखवत आहे.
हम्म.
तर बघा, हे पेरूचं झाड आहे, याची पानं पूर्णतः आम्ही काढलेली आहेत. तर त्या ठप्प्यावरती सुरुवातीला इथून एक दीड इंचाचा काप घेतला जातो. त्याच्यानंतर त्याची साल काढली जाते व्यवस्थित अशी एक दोन तीन डोळं राखून साल काढून घ्यायची अशी.
त्याला जीव आहे बांधायला.
आणि की साल काढून व्यवस्थित मग हे साल काढून घ्यायचे.
लांब लांब
अरे गावतात मला ये भ्यावात पुढे
बांधलेलं काम घेतलं दिसलं पाहिजे.
काय सारखं असेल.
हां, रामकृष्ण हरी. तर आपण गुटी कलम करण्यासाठी इथं आलेलो आहे. ते गुटी कलम कसे बांधताय हे तुम्हाला दाखवत आहे. तर हां, व्यवस्थित जरा बांधून दाखवा.
व्यवस्थित आहे.
हां,
चांगली वर काढा. असणार खूप गाव ते मस्त पाहिजे.
या प्रकारे हे साल काढून घ्यायचे. चालू राहू दे इकडे दे माझ्याकडे. त्याच्यानंतर ज्या काढलेल्या सालेवरती जागेवरती मॉस बांधून घ्यायचा आहे घट्ट. पेपरच्या साह्याने मॉस बांधून व्यवस्थित हे करायचं आहे, गाठ द्यायची आहे. हे बघा, हे असं या प्रकारे गोटे कलम करतात. हे सध्या पेरूचं सर्व गोटी कलम केलेलं आहे अशा प्रकारे. ठीक आहे. हां, याच्यामध्ये साधारणतः आठशे ते नऊशे ग्रॅमचं फळ तयार होतं आहे. हे पहा, हे अशी फळं लागलेली आहेत. एक नंबर फळं आहेत बघा पेरूची. गोटी कलम केलेल्या झाडावरती साधारणतः ह्या साईजचे पेरू आता सध्या लागलेले आहेत बघा. तर ह्या प्रकारे त्यांनी सर्व प्लॉटवरती अशी रोपं तयार केलेली आहेत.
ते समोर झाला ना.